Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पुरेसा पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, जिल्हा कृषी अधीक्षकांचे आवाहन. खरीप हंगाम तोंडावर आले असल्याने शेतकऱ्यांची पेरणीपूर्वीची मशागत अंतिम टप्प्यात आली आहे. कृषी विभागाकडे देखील खरीप हंगामाचं नियोजन करण्यात आलंय. यावर्षी BULDHANA जिल्ह्यात एकूण 7,35,000 हेक्टरवर खरीपाची पेरणी होणार असून त्यामध्ये 4,02,000 हेक्टर सोयाबीन, 1,98,000 कापूस, 85,000 तूर आणि उर्वरित क्षेत्रफळावर इतर पिकांची पेरणी केली जाणार आहे. कृषी विभागाच्या वतीने गावागावात खरीप पूर्व हंगाम सभा घेऊन यामध्ये बीज उगवण क्षमता, बीज चाचण्या, पेरणीच्या आधुनिक पद्धती या संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. सोबतच 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, असे आवाहन जिल्हा कृषी अधीक्षक मनोजकुमार ढगे यांनी केलं आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.